मित्रांनो नमस्कार, आज आहे अठ्ठावीस जून आणि संध्याकाळचे सहा वाजत आहेत. आता लगेच रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा राज्यातील हवामानाचा थोडक्यात अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बऱ्याचशा जिल्ह्यांमधून पावसाचा जोर रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान कमी होण्याची दाट शक्यता आपल्याला दिसून येणार आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा देखील अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. तर ते कोणकोणते जिल्हे राहणार आहे ज्या जिल्ह्यांमध्ये आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहू शकतो याचीच सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यांमध्ये किंवा तुमच्या आसपासच्या परिसरामध्ये आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान हवामानाचा अंदाज काय राहणार आहे. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, या ठिकाणी महाराष्ट्राचा जो उत्तर पश्चिमेकडचा परिसर आहे या भागाच्या दरम्यान तीव्र कमी दाबाचा पट्टा हा अधिकच तीव्र होताना आपल्याला बघायला मिळत असेल. आणि याच कमी दाब क्षेत्रामुळे जो महाराष्ट्राकडे बाष्पाचा जो पुरवठा होत होता हा आता उत्तर पश्चिम दिशेने म्हणजेच या कमी दाबाच्या क्षेत्राकडे वळताना आपल्याला बघायला मिळत असेल. याचमुळे राज्यावरती राज्यावरती जेवढ्या प्रमाणामध्ये बाष्पाचा जो पुरवठा आहे हा होणार होता हा आता तितकाच आपल्याला कमी होताना बघायला मिळत आहे. आणि याचमुळे राज्यावरती आज आपल्याला पावसाचा जोर कमी देखील बघायला मिळालेला आहे. परंतु काही भागामध्ये आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही प्रदेशामध्ये जोरदार पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. तर ते आपण आता बघूया. तर सर्वात आधी या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र, त्यानंतर मराठवाडा आणि विदर्भामध्ये बघूया. या ठिकाणी जो अकोल्याचा आसपासचा परिसर आहे, त्यानंतर मूर्तिजापूर आहे, दर्यापूर आहे, त्यानंतर अकोट आहे, खामगाव आहे, कारंजा, अमरावती, अचलपूर हा जेवढा पण विदर्भाचा परिसर आहे या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही प्रदेशामध्ये जोरदार पावसाच्या सरी रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. तर दक्षिणेकडे चिखली, बुलढाणा, लोणार, वाशिम, हिंगोली या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर पुसद, उमरखेड, दिग्रस, दारव्हा, नेर, यवतमाळ, पांढरकवडा, कारंजा या भागात सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर दक्षिणेकडे नांदेड, वाघला आहे, सोबतच देगलूर आहे, उदगीर आहे, अहमदपूर, परळी, परभणी, माजलगाव, सैलू या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला आता लगेच रात्री आणि मध्यरात्री दरम्यान बघायला मिळणार आहे. काही प्रदेशामध्ये पावसाचा जोर जास्त आपल्याला बघायला मिळू शकतो, म्हणजेच जो नांदेड वाघल्याचा आसपासचा परिसर आहे या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळू शकतो. बाकी इतरत्र पावसाचा जोर जास्त राहणार नाही, परंतु हलक्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळणार आहेत. त्यानंतर नागपूर आहे, संसार, घोटी, भंडारा, उमरेड, वर्धा, कोंढाली, ताडोबा आहे, चंद्रपूर आणि राजुरा या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे ढगाळ वातावरणच आपल्याला बघायला मिळणार आहे. जास्त करून या भागामध्ये पावसाची शक्यता राहणार नाही, परंतु हलक्या ते हलक्या पावसाच्या सरी या भागामध्ये बघायला मिळतील. तर पूर्वेकडे गोंदिया, वारशिवनी, शिवनी, परसवाडा, सोबतच भंडारा आहे, डोंगरगड, अंबागड चौकी, देसाईगंज, गडचिरोली, कापसी, भामरागड, आहेरी हा जेवढा पण पूर्व विदर्भाचा परिसर असणार आहे या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो जो मध्य महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा परिसर आहे म्हणजेच लातूरपासून बघूया, लातूर आहे, कल्याण आहे, त्यानंतर धाराशिव आहे, पेठ आहे, तुळजापूर, बार्शी, दक्षिणेकडे सोलापूर, पंढरपूर, त्यानंतर कैज, परळी, अहमदपूर आणि परभणी या दरम्यानच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. या भागामधून सुद्धा पावसाचा जोर कमी झालेला आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो करमाळा, जामखेड आहे, त्यानंतर बारामती, दौंड, इंदापूर, त्यानंतर अहिल्यानगर, पैठण आहे, माजलगाव आहे, सैलू आहे, या परिसरामध्ये सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज तर काही प्रदेशामध्ये मध्यम पावसाच्या सरी आपल्याला या भागामध्ये बघायला मिळणार आहेत. विखुरलेल्या स्वरूपात या भागामध्ये पावसाचा अंदाज राहील. ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा आसपासचा परिसर, यामध्ये वैजापूर, श्रीरामपूर, पैठण, जालना, सिल्लोड, कन्नड, उत्तरेकडे जळगाव, पाचोरा, धुळे, मालेगाव, मनमाड हा जेवढा पण छत्रपती संभाजीनगरचा, जळगावचा आणि धुळ्याचा आसपासचा परिसर राहणार राहणार आहे या भागामध्ये हलक्या पावसाच्या सरी तर काही प्रदेशामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. खास करून हलक्या पावसाच्या सरीच आपल्याला या परिसरामध्ये बघायला मिळतील, तेही ठिकठिकाणी पावसाचा अंदाज या परिसरामध्ये राहणार आहे. त्यानंतर नंदुरबार आहे, साक्री आहे, सोबतच वळसद आहे, पालघर, डहाणू, नाशिक, इगतपुरी, वाडा या भागात सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी कोकण किनारपट्टी दरम्यान जर बघायचं झालं तर किनारपट्टीलगत भागाच्या जो परिसर आहे या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. म्हणजेच जो गोरेगाव आहे, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, गोवा, पणजी दरम्यानचा संपूर्ण परिसर, सोबतच कोल्हापूर हा जेवढा पण किनारपट्टीलगत दरम्यानचा परिसर राहणार आहे या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. तर पूर्वेकडे पावसाचा जोर कमी होत जाईल, म्हणजेच सातारा आहे, कराड आहे, कोडोली, सांगली, निपाणी, रायबाग, गोकाक, बेलगाव, जामखांडी आहे, वैजापूर, जत, विटा, वडूज हा जो जेवढा पण पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा परिसर राहणार आहे या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. पावसाचा जोर या भागामध्ये राहणार नाही, परंतु हलक्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळणार आहेत. त्यानंतर मित्रांनो पुणे, खेड, जुन्नर या भागात सुद्धा हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेल. पावसाचा जोर या भागात सुद्धा आपल्याला बघायला मिळणार नाही. एकंदरीतच जर बघायचं झालं मित्रांनो, हा जो उत्तर पश्चिम दिशेने तीव्र कमी दाबाचा पट्टा निर्माण झालेला आहे याचा जोर वाढत चाललेला आहे आणि याचमुळे हा जेवढे पण बाष्प महाराष्ट्राच्या दिशेने आपल्याला येताना बघायला मिळत होते किंवा येत होते हे आता उत्तर पश्चिम दिशेने म्हणजेच या तीव्र कमी दाब पट्ट्याच्या दिशेने आता होताना आपल्याला बघायला मिळत आहे. आणि याचमुळे राज्यावरती जो पावसाचे प्रमाण आहे किंवा पावसाचा जो जोर होता हा आता कमी होताना आपल्याला बघायला मिळत आहे. परंतु हे तीव्र कमी दाबाचा पट्टा आणखी एक दोन दिवस राहण्याची शक्यता आहे असे हवामान खात्याकडून देखील वर्तवण्यात आलेले आहे. तशी माहिती आपण देतच राहू आणि पुढे चालून म्हणजेच पुढील दोन तीन दिवसामध्ये पुन्हा एकदा आपल्याला राज्यामध्ये पावसाचा जोर बऱ्याचशा भागामध्ये वाढताना देखील बघायला मिळू शकतो. तर एकंदरीत जर बघायचं झालं तर हा होता दिनांक अठ्ठावीस जून दु रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात अंदाज. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.